आणि आता एक महत्त्वाची बातमी येते आहे. अर्चना पाटील या राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत आहेत. तिथं सुनील तटकरे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष बोलत आहेत.
तुम्ही मंडळी जरा आता बाजूला
आपण थेट या पत्रकार परिषदेत आहोत.
तुम्ही आता बाजूला सरा, तुम्ही सरा ना बाजूला. तशा पद्धतीचा प्रचाराची रणनीती ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे. आता याच पत्रकार परिषदेच्या निमित्ताने धाराशिव जिल्ह्यातील आणि त्या लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आमदार अभिमन्यूजी पवार, राजाभाऊ राऊत, त्याचबरोबर राणा जगजितसिंह हे सुद्धा या ठिकाणी आणि शिवसेनेचे आमदार श्री ज्ञानराज चौगुले हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
अहो, त्या आमदारांना येऊ द्या ना हो, तुम्ही सरका ना बाजूला.
गोकुलजी,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
गोकुलजी जरा बाहेर व्हा. गोकुलजी जरा बाहेर हो ना. तुम्ही पण जरा बाहेर. आमदारांना येऊ द्या ना, आमदारांना येऊ द्या ना. रुपाली ताई पुढे घ्या. खुर्ची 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 पुढे घ्या.
धाराशिवमधून अर्चना पाटील यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतो आहे. अर्चना पाटील या भाजपचे आमदार राणा जगजित सिंह यांच्या पत्नी आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये दीर विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळणार आहे. आज त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश होतो आहे. त्यांचा हा प्रवेश झाल्यानंतर ही पत्रकार परिषद घेण्यात येते आहे. इथं अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे याबाबत अधिक माहिती देत आहेत. अर्चना पाटील यांनी आज राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. त्यांना धाराशिवमधून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील असा हा सामना होणार आहे. निंबाळकर आणि पाटील हे असे पारंपरिक प्रतिस्पर्धी कुटुंब मानले जातात आणि अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षात प्रवेश केलेला आहे. धाराशिवमधून त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील असा सामना इथं रंगू शकतो.
महायुतीच्या जागा वाटपामध्ये धाराशिवची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महायुतीचे उमेदवार म्हणून अर्चनाताई पाटील ह्या आमच्या लोकसभेच्या उमेदवार या त्या मतदारसंघातून असणार आहेत. घड्याळाच्या चिन्हावरती ते निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहेत. एकसंघपणाने महायुतीच्या उमेदवारांची एकत्रित घोषणा ही आज पहिल्या प्रथमच या ठिकाणी होते आहे. आतापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली, परंतु धाराशिवच्या बाबतीमध्ये एक वेगळंच आपल्याला चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य, शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत. आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे, धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी निर्वाचित होतील असा विश्वास सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना व्यक्त करतो आहे. पत्रकार परिषदेचा हेतूच आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मी निषेध केलेला आहे. अगदीच काय थोडक्यामध्ये आपल्याला विचारायचं असेल तर आपण विचारावं अशी आपल्याला विनंती आहे.
दोन दिवस प्रवेश का लांबला? कारण परवा प्रवेश होणार होता अशी एक चर्चा होती. तुमची प्रेस कॉन्फरन्स होती परवा आणि ते नंतर रद्द झाली.
दोन दिवस मी माझ्या मतदारसंघात थोडासा व्यस्त असल्यामुळे या ठिकाणी आज उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब झाला.
तुमच्याकडून ऑफिशियल मेसेज आला होता या संदर्भातला की पत्रकार परिषद
आहेत ना?
सर, नाशिक लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत काय आहे, किती राष्ट्रवादीला मिळाली?
एक असं आहे की नाशिक आणि काही जागांच्या बाबतीमध्ये वरिष्ठ पातळीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे.
धाराशिवमधून अखेर अर्चना पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आजच त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि धाराशिवमधून त्यांना अजित पवार पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये आता दीर विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळणार आहे. ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत धाराशिवमध्ये पाहायला मिळणार आहे. धाराशिवची ही बिग फाईट असणार आहे. थोड्या वेळापूर्वीच अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे धाराशिवमधून.
उमेदवारांच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करत असताना वेगवेगळी नावं नक्की त्या ठिकाणी होती. ते दोघेही त्या मतदारसंघाचं नेतृत्व, मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याचं नेतृत्व दीर्घकाळ त्या ठिकाणी करतायत. स्वाभाविकपणाने त्यांची नावं त्या मतदारसंघामध्ये चर्चेली जात होती.
तटकरे साहेब, सातारची सातारची जागा तुम्ही भाजपसाठी उदयनराजेंना दिली, दुसरी परभणीच्या जागेवर जानकर बाहेरचे उमेदवार, आता धाराशिवच्या जागेसाठीच तुम्हाला भाजपकडनं उमेदवार आयात करावा लागला.
तर एक असं आहे की आपण पाहिलं देशभरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाहिलं, राज्यातही पाहिलं, अगदी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आपण अनुभवलं की उमेदवारांची काही वेळेला उमेदवार हे असतात, कारण शेवटी निवडणूक येणं, निवडून येणं हा क्रायटेरियासुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी लावावा लागत असतो.